नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज सकाळ सकाळी आलोय जरा वरती टेरेसवरती फिरायला,
बायको सोबत गप्पा मारायला.
गप्पा मारायला.
गप्पा तर कशा रंगल्यात आमच्या.
हा कशा?
कोकिळ वरडतंय, कुठं कावळा वरडतंय, कुठं चिमण्या वरडतायत.
हा,
अशीच बसली आमची आजी बायको.
पाहुणी सगळे यांची असलीच आहेत, कुत्री डुक्कर
असलीच आहेत. हा, मांजरी डुकर हा म्हणा घ्याच.
वर आलं का बरोबर लगेच येते. आहे का
हा, माझी नाही ती तुमची पाहुणी आहेत, खास तुम्हाला भेटायला येते.
सासूबाई?
हा, सासूबाई. सासूबाई काय माझी सासूबाई का? बर, असू द्या.
तर काय म्हणताय मित्रांनो,
कस काय चाललंय? निवांत सकाळची आजचा.
खूप दिवसापासून लॉंग व्हिडिओ बनवतोय, म्हणजे चला आता काहीतरी एवढे दिवस चालू आहे तर लॉंग व्हिडिओ पण बनवा.
हा,
शॉर्ट व्हिडिओ चालू आहेत आपले डेली, पण म्हणलं लॉंग व्हिडिओ वगैरे व्हिडिओ बनवतोय.
खास आज लॉंग व्हिडिओ.
तर काल मी गेलो होतो भंडारा डोंगरवरती, त्या ठिकाणी एक लेणी आहे मोठी चांगली. तिथे एक महाराज आहेत, त्यांच्या बोलण्यातून असंही कळलं की ते म्हणजे सातवाहन काळातली लेणी वगैरे, म्हणजे तो जे राजा होता त्यावेळेस ते त्यांचा एक रूट आहे व्यापारासाठी दृष्टीने वगैरे बनवले, जे व्यापारी आहेत त्यांच्या राहण्यासाठी सोय वगैरे केलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण काही लोक म्हणतात ते बौद्धकालीन लेणी आहेत किंवा बरेच काही आहेत गोष्टी असो, पण जे शिल्पकाम आहे ते खूप छान केलेलं आहे तिथं. आणि असं बांधकाम आहे की गेले कित्येक वर्षापासून अजून आहे तसं आहे. आणि तिथं म्हणजे वास्तव्याला पण काही लोक आहेत, म्हणजे काही म्हणजे ट्रस्टच्या ह्याच्याने आहेत, पण छान आहे. असे बांधकाम कुठे जास्त बघायला मिळत नाही. वेरूळची एक लेणी आहे मोठी, त्याच्यानंतर ते कुठे कार्ल्याला एक लेणी, नाशिकमध्ये पण काही लेणी आहेत, पण छान आहेत.
हा, कारल्याला पण आहे.
असो.
काय झाला मग आता चहा नाश्ता झालाय आमचा, चहा झालाय. आता आज आमच्या गावातली पंगत आहे.
पंगत म्हणजे आता कसं हे 75 वर्ष आहे, 75 वर्ष तुकाराम महाराज, त्यामुळे जवळजवळ एक वर्ष पूर्ण हे आहे त्यांचं सप्ताह चालणार आहेत.
375 वर्ष आहे. एक वर्ष म्हणजे 12 महिने. हा सप्ताह आहे. मग प्रत्येक प्रत्येक गावातले एक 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 जणांना वाटून दिलेला आहे, म्हणजे नाही का एक एक दिवस.
बरेच लोक आहेत.
मग त्या त्या गावातले लोक येतात, कीर्तन 7 दिवस प्रत्येक, म्हणजे 7 दिवस म्हणजे 12 महिने 7-7 दिवसाचा सप्ताह आहे. हा उठला की दुसरा थांबा असं आहे. मग आज आमच्या गावातली सगळी लोक आले तिथे, मग त्याचीच आज त्यांची खरेदी हे चालली. आज ही आहे नाही का, काय म्हणते त्याला, पंगत आहे असं.
पंगत आहे. तर चाललंय चालू आहे. शंभू आहे इकडे आमचा. शंभू काय रे, नमस्कार मग.
काय करतो? हाय कर, हाय, नमस्कार.
तिकडे
दिव्या खेळते तिकडे.
आपले दुखतो
आमची स्टँड मोडलंय ना. काय बघायचं आता.
तर भेटत राहावं असं रोज.
गाथा मंदिराचं काम पण लवकरच होणार आहे.
हे बघा इकडे गाथा मंदिराचं काम भरपूर मोठं आहे. त्याच्या आधी पण मी भरपूर वेळा धावलेलं आहे.
हा,
जवळजवळ 5 वर्ष झालं काम चालू खूप मोठं काम आहे.
बघू मला दाखवा जरा कशी दिसते बघू मी.
कसं दिसते?
कशी दिसते मी? चांगली दिसते.
ऑपरेशन केल्यावर दिसते आंधळ्यावानी.
कधीतरी चांगलं बोला ना.
काय चांगलं बोलायचं.
हिरोईन दिसते म्हणायचं असते बायकोला. दिवे दाखवा माझी, काय झालंय माझ्या दिव्याचं?
देव आमचं काय करते, काय करते देव?
खाली घ्या मोबाईल, दिसत नाही दिव्या.
खेळती खेळती.
काय खेळती? हाय कर हाय इथं मोबाईल मध्ये. हा चला तर मग आज लॉंग व्हिडिओ असंच काढायची इच्छा झाली, म्हटलं चला सगळ्यांना.
चला की.
आता रोज येतील लॉंग व्हिडिओ आपले, थोडेफार काहीतरी वेगळे असतात ते.
हा
ए, चला की.
चला भेटू उद्याच्या ब्लॉग मध्ये.
चालेल मित्रांनो, भेटूयात.
चल मंदिरात जाऊ जेवायला.